सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार. आज देखील आपल्याला महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. हवामान खात्याने राज्यातील वीस जिल्ह्यांना आज देखील मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात हे भाग कोणते असतील याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच येत्या काही तासात आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच कोकणात देखील आपल्याला आज उद्या सव्वीस सत्तावीस ऑक्टोबर रोजी मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस आज उद्या दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तास मोठे पावसाचे असतील. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस खानदेशात होईल. मित्रांनो, मागच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. तीन दिवसांपासून राज्यात हे पावसाचे वातावरण कायम आहे. तसेच दुसरी एक बातमी म्हणजे तीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात अधूनमधून पाऊस होतच राहणार. काही भागात दर एक दिवसाआड तर काही भागात दररोज आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र एक तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर ओसरेल, तोपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यात आज मोठा पाऊस होणार नाही, हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात होईल. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात दुपारपर्यंत वातावरण सामान्य राहील. मात्र रात्रीदरम्यान काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे सत्तावीस तारीख. सत्तावीस तारखेला देखील आपल्याला कोकणपट्टा तसेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. फक्त विदर्भात मात्र उद्याच्या दरम्यान पावसाची विश्रांती असेल. अठ्ठावीस तारखेला पाहिलं असता वातावरणात थोडासा बदल होईल. आपल्याला फक्त उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणाच्या काही भागात मोठा पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.